नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या सव्वीसाव्या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये nifty ने तीच रेंज ठेवलेली आहे कंटिन्यू. साधारणपणे चोवीस पाचशेपासून ते पंचवीस हजार दोनशे याच रेंजमध्ये मार्केट कंटिन्युअसली ट्रेड होताना आपण पाहिलेलं आहे. तर पुढच्या काळासाठी पंचवीस दोनशे हा एक इम्पॉर्टंट हर्डल आहे. आजच्या दिवशी आता या ठिकाणी मार्केट बंद व्हायला आलेलं आहे. साधारणपणे तीनशे एकतीस पॉईंटनी सध्या nifty अप आहे. पंचवीस हजार एकशे चोवीसवरती सध्या nifty ट्रेड होताना आपल्याला दिसतोय. तर सोमवारच्या सत्रामध्ये किंवा मंगळवारी वगैरे समजा पंचवीस दोनशेला डिसायसिव्हली जर का ब्रेकआउट आला तर आपण या ठिकाणी पंचवीस हजार पाचशेपर्यंतच्या डेफिनेटली लेवल्स पाहू शकतो. ही एक निश्चितच प्रोबॅबिलिटी या ठिकाणी आहे. आजच्या दिवशी बँक nifty ने खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म केलं आहे. बँक nifty जवळपास सातशे पॉईंट्सनी अप झालेला आहे. तर फक्त या पर्टिक्युलर बुलिश रॅलीला किंवा एक जो काही सध्या बुलिश सेंटिमेंट आपल्याला दिसतोय तर याला एकच महत्त्वाचा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो नेक्स्ट वीकमध्ये, जो की इराण आणि इस्रायलच्या वॉरमुळे सध्या जे काही जिओपॉलिटिकल टेन्शन आहे आणि त्या पर्टिक्युलर वॉर सिच्युएशनमध्ये अमेरिका इंटरफेरन्स करेल अशाच पद्धतीने जी काही सध्या आपण बातम्या ऐकतोय तशा जर का काही घडामोडी पुढच्या कालावधीमध्ये घडल्या किंवा या पर्टिक्युलर वीकेंडमध्ये जर का घडल्या तर मात्र पुढच्या आठवड्या आठवड्यामध्ये परत मार्केट या पॉईंटपासून यू टर्न मारून चोवीस पाचशेकडे या ठिकाणी घसरताना दिसू शकतं. आणि समजा ही सिच्युएशन जर का चिघळली तर चोवीस पाचशेची लेवल देखील पुढच्या आठवड्यामध्ये ब्रेक होताना दिसू शकते. पण या ठिकाणी चोवीस पाचशे आणि पंचवीस दोनशे हे या ठिकाणी पुन्हा एकदा अधोरेखित करण्यासारख्या लेवल्स आहेत. तर पंचवीस दोनशेचा आपण कन्सिडर करूया की पंचवीस दोनशेचा समजा ब्रेकआउट आला, ओव्हरऑल ही युद्धजन्य परिस्थिती या ठिकाणी निवळली किंवा ही अशीच राहिली किंवा फार काही या ठिकाणी मोठ्या कुठल्या घडामोडी घडल्या नाहीत तर निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी ब्रेकआउट येताना दिसू शकतो. आता आपल्याला या ठिकाणी बँक nifty च्या बाबतीत देखील अंदाज काय येतोय तर साधारणपणे बँक nifty ने जो काही सहा जूनला फ्लॅगला ब्रेकआउट जो दिलेला होता त्या पॉईंटपासून साधारणपणे सत्तावन्न हजारापर्यंत बँक nifty ने ऑलरेडी मजल मारलेली मारलेली आहे. आणि आता सध्या रिसेंटली जर का नीट ऑब्झर्व कराल तर या ठिकाणी तुम्हाला एक एका रायझिंग चॅनलमध्ये बँक nifty ट्रेड होताना तुम्हाला दिसतोय. आणि आजच्या दिवशी जवळपास सेवन हंड्रेड पॉईंट्सने सध्या बँक nifty अप साईडला प्लस साईडला ट्रेड होताना दिसतोय. तर पुढच्या काळ कालावधीमध्ये समजा हे जर का पॉझिटिव्ह सेंटिमेंट जर का कंटिन्यू राहिले तर सत्तावन्न हजाराची लेवल देखील अपसाईडला ब्रेक होऊन बँक nifty जवळपास अठ्ठावन्न हजारापर्यंत मजल मारताना आपल्याला दिसू शकतो. ही एक प्रोबॅबिलिटी निश्चित या ठिकाणी मी तुम्हाला मेन्शन करून दाखवेन. त्याचसोबत या ठिकाणी एक इम्पॉर्टंट जो काही बँक nifty मध्ये स्विंग लो आहे तेरा जूनचा, हा देखील एक इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. तेरा जूनचा जर का स्विंग लो खालच्या साईडला छेद दिला तर साधारणपणे आपल्याला या ठिकाणी आणखी फर्दर डाऊनफॉल या ठिकाणी जे काही अडतीस टक्के फिबोनाची प्रमाणे जे काही अडतीस टक्क्याची लेवल आहे त्रेपन्न हजार पाचशे तिथंपर्यंत देखील बँक nifty नंतर घसरताना दिसू शकतो. त्यामुळे nifty साठी चोवीस पाचशे आणि बँक nifty साठी साधारणपणे तेरा जूनचा जो काही लो आहे पंचावन्न हजार शंभर, आपण त्याला राऊंडअप पंचावन्न हजार पकडूया. पंचावन्न हजारच्या खाली समजा आला मूव तर आपण या ठिकाणी त्रेपन्न पाचशेचं टार्गेट एक्सपेक्ट करू शकतो डाऊन साईडला जर का युद्धजन्य परिस्थिती चिघळली तर. अदरवाईज या ठिकाणी बँक nifty पुन्हा ग्रॅज्युअली ग्रॅज्युअली हळूहळू का विना या अप्पर रायझिंग चॅनलमध्ये वरती वरती सरकत हा अठ्ठावन्न हजारापर्यंत हिट करू शकतो, ही प्रोबॅबिलिटी निश्चित आहे. आता या आठवड्यामध्ये particularly banking counters, P S U banks, त्याचसोबत रिॲलिटी काउंटर्स, ऑटोमोबाईल काउंटर्स यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे. तर त्याच्यापैकी काही मी काउंटर्स या ठिकाणी मी शॉर्टलिस्ट केलेत. तर त्यातलं पहिलं बँकिंग काउंटर जे आहे ते म्हणजे आहे ॲक्सिस बँक. आता ॲक्सिस बँकेला जर का तुम्ही नीट बघाल तर या ठिकाणी तुम्हाला एक clear cut up flag formation होताना दिसते. तर या पर्टिक्युलर अप फ्लॅग फॉर्मेशनला साधारणपणे जो काही ब्रेकआउट येणं एक्सपेक्टेड आहे तो बाराशे चाळीसच्या वरती, बाराशे चाळीस बाराशे बेचाळीसच्या वरती येणं एक्सपेक्टेड आहे. तर या पर्टिक्युलर ब्रेकआउट नंतर आपण या ठिकाणी साधारणपणे ही कन्सॉलिडेशन जेवढी आहे तेवढंच आपण अपसाईडला एक मिनिमम एक रिअलिस्टिक टार्गेट कन्सिडर करू शकतो. तर साधारणपणे ही जी कन्सॉलिडेशन आपल्याला या ठिकाणी दिसते तर ते टेंटेटिव्हली या ठिकाणी हंड्रेड रुपीजचे आहे कन्सॉलिडेशन. म्हणजे समजा बाराशे चाळीसचा हा ब्रेकआउट आला तर साधारणपणे तेराशे चाळीस तेराशे पन्नासपर्यंतचं एक रिअलिस्टिक टार्गेट शॉर्ट टर्म पर्स्पेक्टिव्हने ॲक्सिस बँकेमध्ये आपण कन्सिडर करायला हवं. अशा पद्धतीने सिच्युएशन ॲक्सिस बँकेच्या डेली चार्टवरती मला दिसते आहे. त्यासोबत आणखी एक इंटरेस्टिंग काउंटर आहे ज्याचं नाव आहे बंधन बँक. हा सेटअप अतिशय इंटरेस्टिंग आहे. याला थोडंसं मी तुम्हाला स्क्वीज करून थोडा लॉंगर ड्युरेशनचा चार्ट दाखवणं पसंत करेन. आता बंधन बँकेला जर का तुम्ही नीट बघाल तर काय झालं सिनारिओ, तर साधारणपणे दोन हजार एकवीसपासनाचा जो काही टॉप आहे या पर्टिक्युलर पॉईंटपासनं जर का आपण नीट बघितलं तर या ठिकाणी ही पहिली ट्रेंड लाईन आहे, त्याच्यानंतर हा दुसरा पॉईंट आपल्याला मिळाला आहे, या ठिकाणी तिसरा पॉईंट मिळालेला आहे आणि चौथा पॉईंट या ठिकाणी आपल्याला रिसेंटली मिळालेला आहे. तर हे चार पॉईंट कनेक्ट करणारी ही एक ट्रेंड लाईन आहे. त्यासोबत एक खालच्या साईडला एक सपोर्ट लाईन, एक हा एक काइंड ऑफ डिसेंडिंग ट्रायंगल या ठिकाणी फॉर्मेशन झालेलं आहे. आता या पर्टिक्युलर ट्रायंगलला अपसाईडला छेद मिळू शकतो. ओव्हरऑल या ठिकाणी डॅशबोर्ड देखील शॉर्ट टर्म आणि मिड टर्ममध्ये पॉझिटिव्ह दिसतोय आपल्याला. त्याचसोबत जर का आपण याला प्रॉपर झूम करून जर का बघाल तर इथे मोमेंटम कॅन्डल्स देखील आपल्याला ग्रीन व्हायला सुरुवात झालेली आहे, कस्टमाइज्ड कॅन्डल्स आहेत या. तर या पर्टिक्युलर पॉईंटला साधारणपणे जो काही एकशे पंच्याऐंशी एकशे सत्त्याऐंशीच्या आसपास जो काही ब्रेकआउट वरच्या साईडला मिळेल तर त्या पॉईंटपासून आपल्याला या ठिकाणी एक चांगला अपसाईड मूव्ह या पर्टिक्युलर बंधन बँकेच्या काउंटरमध्ये देखील पाहायला मिळू शकतो. ही देखील एक निश्चितच या ठिकाणी मला एक प्रोबेबिलिटी वाटते. त्यामुळे या काउंटरकडे देखील लक्ष ठेवा आणि पर्टिक्युलरली यामध्ये आपण equity इन्व्हेस्टमेंटचा आपण विचार करू शकतो. शॉर्ट टर्म पर्स्पेक्टिव्हने गुंतवणूक करण्याच्या ऐवजी जर का आपण थोडंसं मिड टर्म आणि लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्ह जर का नीट विचार करायला गेलं तर या ठिकाणी मला असा एक अंदाज येतो की या ठिकाणी समजा बुलिश मोमेंटम कंटिन्यू राहिला तर हा पुन्हा काउंटर आपल्याला या ठिकाणी थ्री हंड्रेडपर्यंतचे लेवल्स देखील पुढच्या काळामध्ये देताना दिसू शकतो. त्यामुळं बंधन बँकेच्या काउंटरला सर्वांनी आपल्याला ऑब्झर्व करायचं, या पर्टिक्युलर सेटअपला सर्वांना ऑब्झर्व करण्याची गरज आहे. साधारणपणे वन एट्टी सेवनचा जर का हा ब्रेकआउट आला तर निश्चितपणे आपण या ठिकाणी बाईंगचा विचार करू शकतो. त्याचसोबत या ठिकाणी रियालिटीमधले एक काउंटर मी निवडलेला आहे, तर त्याचं नाव आहे गोदरेज प्रॉपर्टीज. आता गोदरेज प्रॉपर्टी जर नीट जर का बघाल तर साधारणपणे तुम तुमच्या काय लक्षात यायला पाहिजे, जानेवारी महिन्यापासून, जानेवारी पंचवीसपासून ते आत्तापर्यंत जवळपास सहा महिने झालेले आहेत. या ठिकाणी हे कन्सॉलिडेशन फेज या ठिकाणी दिसते किंवा काइंड ऑफ आपण या ठिकाणी राऊंडिंग बॉटम प्राइस पॅटर्न म्हणू शकतो. तर या राऊंडिंग बॉटममध्ये सध्या प्राइस आहे आणि ह्याला जो काही ब्रेकआउट येणं एक्सपेक्टेड आहे तो साधारणपणे ब्रेकआउट या ठिकाणी पंचवीसशे रुपयाच्या आसपास हा ब्रेकआउट येणं एक्सपेक्टेड आहे. आता इथे जर का नीट बघाल तर मोमेंटम इंडिकेटरवरती काय सिनारिओ झालेला आहे तर या ठिकाणी कस्टमाइज्ड आर एस आयवरती आपल्याला या ठिकाणी पुलबॅक्स मिळालेले आहेत. तर या ठिकाणी या पर्टिक्युलर पुलबॅकच्या बेसिसवरती साधारणपणे हा जो काही हाय आहे एकोणीस तारखेचा, तर एकोणीस जूनच्या हायच्या वरती साधारणपणे चोवीसशे पंच्याहत्तरच्या वरती गोदरेज प्रॉपर्टीजमध्ये या ठिकाणी बाईंगची एंट्री बनते आणि या पर्टिक्युलर डॅशबोर्डमध्ये देखील या ठिकाणी आपल्याला शॉर्ट टर्म आणि मिड टर्ममध्ये गोदरेज प्रॉपर्टीज आपल्याला बुलिश झालेला क्लिअर कट दिसतोय. त्यामुळे गोदरेज प्रॉपर्टीजकडे देखील आपल्याला सर्वांना लक्ष द्यायचं आहे. पर्टिक्युलरली हा राऊंडिंग बॉटमचा ब्रेकआउट देखील येऊ शकतो आणि पुलबॅकची एंट्री थोडीशी अर्ली मिळू शकते. त्याचसोबत आता या ठिकाणी टी व्ही एस मोटरचा मी चार्ट ओपन केला. जर का टी व्ही एस मोटर जर का नीट बघाल तर या ठिकाणी प्रॉपर फ्लॅग फॉर्मेशन तुम्हाला दिसते. आजच्या दिवशी एम अँड एममध्ये खूप सुंदर असा फ्लॅग फॉर्मेशनला ब्रेकआउट आलेला आहे, त्यामुळे एम अँड एममध्ये आपण ऑलरेडी मूव्ह एक्सपिरियन्स केलेला आहे. तर अशाच पद्धतीनं काहीसा मूव्ह आपल्याला पुढच्या काळामध्ये टी व्ही एस मोटरमध्ये देखील येताना दिसू शकतो. तर साधारणपणे टी व्ही एस मोटरचे जे काही अप्पर रेंज आहे किंवा ब्रेकआउट पॉईंट आहे तो साधारणपणे अठ्ठावीसशे ऐंशी रुपयाच्या आसपास येतोय. तर या पर्टिक्युलर पॉईंटला जर का अपसाईडला ब्रेकआउट डिसायसिव्हली आला तर आपण या ठिकाणी साधारणपणे ही जी काही कन्सॉलिडेशन आहे तेवढंच अंतर आपण अपसाईडला कन्सिडर करू शकतो. साधारणपणे ही दोनशे अडीचशे रुपयाची कन्सॉलिडेशन आहे, म्हणजे साधारणपणे एकोणतीसशे रुपयाला जरी आपण ब्रेकआउट कन्सिडर केलं राऊंडअप तर इथनं वरती आपण साधारणपणे दोनशे ते अडीचशे पॉईंट्स कन्सिडर केले तर साधारणपणे एकतीसशे ते एकतीसशे पन्नासपर्यंतच्या लेवल्स शॉर्ट टर्ममध्ये टी व्ही एस मोटरमध्ये येताना आपल्याला दिसू शकतात. त्यामुळं याही काउंटरचा सर्वांनी जरूर अभ्यास करावा. हा डेली चार्ट आहे टी व्ही एस मोटरचा, एक सुंदर असा सेटअप या ठिकाणी आपल्याला फॉर्म होताना दिसतोय. त्यासोबत आणखी एक इम्पॉर्टंट आणि इंटरेस्टिंग काउंटर आहे ज्याचं नाव आहे टाइम टेक्नोप्लास्ट. आता टाइम टेक्नोप्लास्ट हे एक equity काउंटर आहे. बेसिकली आज लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये मला एका व्ह्युअरनी याबद्दल मला क्वेश्चन विचारलेला होता आणि त्याच्यानंतर मी याला जर का नीट बघितलं तर माझ्याही लक्षात आलं की एक छान सेटअप या ठिकाणी बनलेला आहे. पर्टिक्युलरली या ठिकाणी एक पुलबॅक सेटअप बनलेला आहे. आता इथे जर का नीट बघाल तर कस्टमाइज्ड कॅन्डल्समध्ये या ठिकाणी प्रॉपर ग्रीन कॅन्डल या ठिकाणी बनलेले आहेत. त्याचसोबत जर का नीट बघाल तर dashboard short term, mid term आणि लॉंग टर्म या तिन्ही टर्म्समध्ये या ठिकाणी डॅशबोर्ड प्रॉपरली ग्रीन झोनमध्ये गेलेला आहे. आणि या ठिकाणी जर का नीट बघाल तर कस्टमाइज्ड आर एस आयमध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर असा पुलबॅक मिळालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी चारशे पन्नासच्या वरती या ठिकाणी एंट्री बनते, फोर फिफ्टीच्या अबोव या ठिकाणी बाईंगची एंट्री या ठिकाणी बनते. आणि या पर्टिक्युलर पॅटर्नच्या दृष्टिकोनात जर का आपण नीट बघायला गेलं तर साधारणपणे आता आपण इथून फ्लॅग जरी आपण बघायला गेलं तर साधारणपणे याची जी काही पोलची या ठिकाणी साईज जो आपल्याला दिसतोय तो टेंटेटिव्हली या ठिकाणी हंड्रेड रुपयेच्या आसपास येतो, ऐंशी ब्याऐंशी रुपये आहे. आपण राऊंडअप शंभर रुपये जरी कन्सिडर केला तरी हंड्रेड रुपीज आपण या ठिकाणी ब्रेकआउट नंतर टार्गेट एक्सपेक्ट करू शकतो. म्हणजे साधारणपणे साडेपाचशे ते सहाशे रुपयापर्यंतचे टार्गेट्स या पर्टिक्युलर टेक्नो टाईम टेक्नोप्लास्टमध्ये येताना दिसू शकतात. त्यामुळे देखील एक इंटरेस्टिंग काउंटर आहे, याचा देखील सर्वांनी जरूर अभ्यास करावा. तर पुलबॅक्समध्ये टाईम टेक्नोप्लास्ट आणि गोदरेज प्रॉपर्टीज या दोन स्टॉककडे आपण लक्ष देऊ शकतो. त्याचसोबत जर का आपण बंधन बँक जर का बघाल तर इथे देखील आपण थोडंसं दीर्घकालीन उद्दिष्ट जर का ठेवणार असाल तर निश्चितपणे या ठिकाणी एक छान सेटअप मला क्रिएट होताना दिसतोय. तर अशा पद्धतीने ओव्हरऑल सर्व सेंटिमेंट सध्या इंडियन मार्केटमध्ये पॉझिटिव्ह आहे. फक्त एकच जे काही सध्या जिओ पॉलिटिकल टेन्शनची घटना गोष्ट चाललेली आहे इराण आणि इस्रायलमध्ये, तर ते सध्या वॉरची सिच्युएशन जर का आटोक्यात आली किंवा अमेरिकेने फार काही तिथं इंटरफेरन्स केला नाही, कुठले इतर देश त्यामध्ये उतरले नाहीत, तर निश्चितपणे आपल्याला इंडियन मार्केटमध्ये पुढच्या आठवड्यामध्ये चांगला बुलिश सेंटिमेंट देखील पाहायला मिळू शकतो. तर आशा करतो हा शॉर्ट अनालिसिस व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं. त्याचसोबत Investstocks Marathi या माझ्या मराठी यूट्यूब चॅनल जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण की आम्ही रिसेंटली लाईव्ह स्ट्रीमिंग ॲक्टिव्हिटी सुरू केलेली आहे. लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये आम्ही बरंच स्टॉक अनालिसिस शेअर करत असतो, लाईव्ह मार्केटमध्ये इंडेक्सबद्दल चर्चा करत असतो, डिफरंट डिफरंट तुमचे जे काही स्टॉक्स असतील, तुमचे पोर्टफोलिओमध्ये स्टॉक्स असतील त्याच्यावरती लाईव्ह तुमच्यासमोर अनालिसिस आम्ही करत असतो. तर त्या देखील ॲक्टिव्हिटीचा तुम्ही सर्वांनी जरूर अभ्यास करावा. धन्यवाद.